नमस्कार मित्रांनो, असे म्हणतात की रक्ताची नाती ही सर्वात घट्ट असतात, पण जेव्हा याच नात्यांमध्ये विश्वासघाताची कीड लागते तेव्हा त्याचा शेवट अतिशय भयानक होतो. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात जिथे प्रत्येकाला स्वतःच्या आयुष्यात पुढे जायचे असते, तिथे काही वेळा गुन्हेगारी आणि अनैतिक संबंधांची अशी एक काळी बाजू समोर येते जी ऐकून कोणाचाही थरकाप उडेल. नोव्हेंबर 2025मध्ये मुंबईच्या अंधेरी भागात अशीच एक घटना घडली. एका 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत सापडला. सुरुवातीला हा एक साधा अपघात किंवा लुटमारीचा प्रकार वाटत होता, पण जेव्हा पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली तेव्हा समोर आलेले सत्य हे अतिशय धक्कादायक होते. खुनी दुसरा तिसरा कोणी नसून त्या मृताचा सख्खा चुलत भाऊच निघाला. नक्की काय घडलं होतं त्या रात्री, चला जाणून घेऊया. ही घटना उघडकीस आली जेव्हा अंधेरी पूर्व येथील मरोळ सहार पाईपलाईन रोडच्या जवळ असलेल्या एका निर्जन मोकळ्या प्लॉटमध्ये स्थानिकांना एक मृतदेह आढळून आला. ती सकाळची वेळ होती आणि झुडपांमध्ये पडलेला तो मृतदेह पाहून लोकांनी त्वरित पोलीस कंट्रोल रूमला फोन केला. अंधेरी पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले. मृतदेहाची अवस्था पाहता ती हत्या असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी लावला होता. मृतदेहाच्या खिशातील कागदपत्रांवरून आणि स्थानिक चौकशीवरून मृताची ओळख पटली. त्याचं नाव होते मोहित सोनी. मोहित हा अंधेरी भागातच राहणारा एक सामान्य तरुण होता. त्याच्या शरीरावर जखमेच्या खुणा होत्या, ज्यामुळे ही नैसर्गिक मृत्यू नसून थंड डोक्याने केलेला खून आहे हे स्पष्ट झाले होते. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी कूपर रुग्णालयात पाठवले आणि तपासाला सुरुवात केली. सर्वात आधी पोलिसांनी मोहितच्या कॉल रेकॉर्ड्स किंवा त्याच्या शेवटच्या लोकेशनची तपासणी सुरू केली. मोहितला शेवटची कोणासोबत पाहिले गेले होते हाच पोलिसांच्या तपासाचा मुख्य धागा होता. तांत्रिक तपासादरम्यान पोलिसांना आढळले की घटनेच्या दिवशी मोहित त्याच्या चुलत भावासोबत म्हणजेच कझिनसोबत होता. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता मोहित आणि त्याचा चुलत भाऊ एकाच बाईकवरून त्या निर्जन भागाकडे जाताना दिसले, पण परत येताना मात्र फक्त चुलत भाऊच एकटा परत आला होता. हा पोलिसांसाठी एक मोठा रेड फ्लॅग होता. पोलिसांनी तात्काळ संशयित चुलत भावाला ताब्यात घेतले. सुरुवातीला आरोपीने पोलिसांची दिशाभूल करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्याने सांगितले की आम्ही दोघे पार्टी करायला गेलो होतो, त्यानंतर मोहितला मी तिथेच सोडून घरी आलो, मला माहीत नाही त्याच्यासोबत काय झाले. पण पोलिसांचा संशय बळावला होता. पोलिसांनी जेव्हा त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि सीसीटीव्ही फुटेज तसेच मोबाईल लोकेशनचे पुरावे समोर ठेवले तेव्हा आरोपीचा धीर सुटला. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने जे कारण सांगितले ते ऐकून पोलीसही अवाक झाले. ही हत्या पैशासाठी किंवा जमिनीच्या वादातून झाली नसून यामागे होते अनैतिक संबंध. तपासात असे समोर आले की आरोपीचे म्हणजे चुलत भावाचे मोहितच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. मोहित हा त्यांच्या प्रेमसंबंधांमध्ये अडथळा ठरत होता. आरोपीला मोहितच्या पत्नीसोबत लग्न करायचे होते किंवा एकत्र राहायचे होते, पण मोहित जिवंत असेपर्यंत हे शक्य नव्हते. त्यामुळे आपल्या चुलत भावाला मार्गातून दूर करण्याचा भयानक कट या आरोपीने रचला. नात्यातील पवित्रता आणि विश्वास बाजूला सारवून वासनेच्या आहारी जाऊन त्याने रक्ताच्या नात्याचा गळा घोटण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यानं मरोळचे ते शांत आणि निर्जन भाग निवडला, जेणेकरून कोणालाही संशय येणार नाही आणि पुरावे नष्ट करता येतील.
त्या रात्री प्लाननुसार आरोपीने मोहितला पार्टीच्या बहाण्याने किंवा काही कामासाठी बाहेर बोलवले. मरोळच्या त्या शांत आणि निर्जन भागात नेल्यानंतर संधी मिळताच त्याने मोहितवर हल्ला केला. कदाचित मोहितने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असेल, पण आपल्याच भावाकडून असा हल्ला होईल याची त्याला कल्पनाही नसावी. आरोपीने मोहितची हत्या करून त्याचा मृतदेह तिथेच झुडपांमध्ये फेकून दिला आणि असे भासवले की त्याला काहीच माहिती नाही. पण म्हणतात ना, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी कायदा त्याचे हात तिथपर्यंत पोहोचवतोच. अंधेरी पोलिसांनी या प्रकरणात आरोपीला अटक केली असून त्याच्यावर भारतीय न्यायसंहितेनुसार हत्येचा म्हणजेच मर्डरचा आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलीस या प्रकरणात मोहितच्या पत्नीचा काही सहभाग आहे का याचाही कसून तपास करत आहेत. मित्रांनो, ही घटना आपल्याला विचार करायला लावते की समाजातील नैतिक मूल्य किती ढासळत चालली आहेत. क्षणिक सुखासाठी आणि अनैतिक संबंधांसाठी स्वतःच्याच भावाची हत्या करण्यापर्यंत माणसाची मजल गेली आहे. सावध रहा, सतर्क रहा. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या अशा बदलांकडे डोळसपणे पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.